वळूयात पुढच्या बातमीकडे. सांगलीच्या जत तालुक्यामध्ये आज मोर्चा आणि बंदची हाक देण्यात आलेली आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांनी बंदची हाक दिली आहे. करजगी गावामध्ये चार वर्षांच्या चिमुरडीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आलेली होती आणि याच प्रकरणी आरोपी पांडुरंग कळली याला पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान आरोपीला फाशी देण्याच्या मागणीसाठी आज जत बंदची हाक देण्यात आली आहे. तर जतमध्ये आज मोर्चा सुद्धा काढण्यात येणार आहे.
तर आता मिरज सिव्हिल येथे पी एमसाठी बाळाला आणलेलं आहे. अ, पोलीस प्रशासन, अ, वैद्यकीय सर्व अधिकारी आणि अ, व्हिडिओ शूटिंग इन कॅमेरा हे पी एम होतं आहे. तर माननीय आमदार अ, इद्रिस भाई पण इथं आहेत आणि सर्व लोक पण आहेत. तर विनंती आपल्या सर्वांना हीच आहे की पोलीस प्रशासन अत्यंत काळजीपूर्वक या घटनेचा तपास करते. अ, ज्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे अ, त्यालाही पोलीस बोलतं करतील आणि त्याच्यावरती कठोरातली कठोर कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून अ, पोलीस प्रशासन असेल, वैद्यकीय अ, विभाग असेल, हा व्यवस्थितपणे कारवाई करेल.